नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Harshal Patil, Syngenta India Private Limited या कंपनीचा प्रतिनिधी.
नमस्कार.
आज आपण आलेलो आहे दस्तापूर, तालुका परभणी, जिल्हा परभणी येथे. तर येथे आपल्यासोबत शेतकरी बांधव आहेत की ज्यांनी सिंजेंटा कंपनीची दिवा भेंडी लावलेली आहे. तर एक आपण दादांचं मनोगत घेऊया दिवाविषयी. दादा नमस्कार. थोडं मोठ्याने बोला असेल.
नमस्कार सर.
तुमचं नाव काय?
शंकर नारायण भारती सर.
बरं, तुमचं गाव?
दस्तापूर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
बरं दादा, आपण ह्याच्या परिक्षेत्रावर ही कुठली भेंडी आहे?
ही सिंजेंटा कंपनीची दिवा आहे सर.
बरं.
दोन पॉकेट लावले.
दोन पॅकेट अर्धा किलो लावले.
अर्धा किलो लावले.
आणि आतापर्यंत तोडे किती झाले तुमचे?
तोडे 15 तोडे झाले सर.
15 तोडे झालेले, दोन पॅकेट लावलेले.
हो.
दादा, अर्धा किलो बियाण्यामध्ये तुम्हाला माल किती निघतो?
एक क्विंटल निघते सर मग.
अर्धा किलो बियाण्यामध्ये 1 क्विंटल माल निघतोय. दादा, तर दिवाविषयी तुम्हाला खास वैशिष्ट्य काय वाटतं?
वैशिष्ट्ये तोडाय सोपी आहे सर आणि बाजारभाव चांगला आहे, चमक आहे भेंडीला आणि क्वालिटी चांगली आहे.
बरं बरं वजनाला कसे आहे?
वजनाला जाड आहे आणि मध्ये बियाची संख्या जास्त आहे सर दुसऱ्या भेंडीपेक्षा.
बरं बरं. तसंच आपल्यासोबत अजून दुसरे एक शेतकरी बांधव आहे. दादा, तुमचं नाव काय?
दत्ता कंपवापुरी.
बरं, आपण आज जो हा दिवाचा प्लॉट बघतोय, सिंजेंटा कंपनीची दिवा भेंडी, तर त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
ते भेंडीचं वजनदार, लांब आकार याचा भेंडीचा आणि याच्यामध्ये जर फोडून पाहिलं तर बियाची संख्या जास्त आहे, वजन वेट ह्याचं चांगलं येतं या. आणि लंबुळे याचं याला मार्केट चांगलं आहे भेंडीला आज. 40-45 रुपये किलोनं ही भेंडी जाते. आणि यांच्याकडे रोज 1 क्विंटल, म्हणजे प्रत्येक तोड्याला 1 क्विंटलाचा आकार निघतं याला.
म्हणजे अर्धा किलो दादांनी तर अर्धा किलो दिवा भेंडी लावलेली आहे.
हो, अर्धा किलोमध्ये.
अर्धा किलो मध्ये जवळजवळ 1 क्विंटलच्या वर माल निघतोय.
एक दिवस आड करून.
एक दिवस आड. आतापर्यंत 15 तोडे झालेले. तर एकंदरीत तुम्ही दिवा भेंडीविषयी समाधानी आहात?
हो.
हो सर.
ठीक आहे.